माड तालुक्यातील शिवथर विभागात बिबट्याचा वन विभागाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा माड तालुक्यातील विविध भागात वावर चित्र समोर आज सकाळी सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास कुंभेशिवथर गावात बिबट्यानं थेट शेतकऱ्यांसमोर बैलावर हल्ला केला या हल्ल्यात शेतकरी सीताराम बाबू साळुंखे यांच्या बैलाचा जागीच मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले त्यांनी या घटनेचा पंचनामा केला शिवतर विभागात अवघ्या एका महिन्यात बिबट्यानं तीन कुत्री आणि दोन बैलांचा खात्मा केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं याचा फटका विशेषतः शिवथर माध्यमिक शाळेत ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना बसतोय पालकांमध्येही चिंतेचं वातावरण आहे या गंभीर घटनेची तात्काळ दखल घेऊन बिबट्याला जरबंद करावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांचं विद्यार्थ्यांकडून करण्यात येते दरम्यान वन विभागानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय आहे बाबू साळुंके यांचा आज चार ते पाच वर्षाचा खोन बिबट्यांनी आज सकाळी सव्वा दहाच्या सुमारास तिथे विलास साळुंके यांच्या घराच्या समोरच्या बाजूला शंभर मीटर रस्त्यापासून शंभर मीटर अंतरावर पकडला त्या बिबट्याने पकडला व लोक इथं आता भयभीत झालेले बिबट्यामुळं इथून चेरवाडी तिथून येणारी शाळेला विद्यार्थी असतात हे विद्यार्थी ह्याच रस्त्यांनी खाली येत असतात त्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि शासनाने याच्याकडे गंभीरतेने लक्ष द्यावे अशी मी ग्रामस्थ म्हणून आणि गावचा सरपंच म्हणून मागणी करत आहे Uh, माझे नाव श्रावणी गणेश साळुंके मी रोज uh, श्री समर्थ रामदास विद्या मंदिर शिवतर या हायस्कूल हायस्कूलला शिकते आणि आज एका वासराला बिबट्याने धरलं त्याच मार्गावरून आम्ही रोज शाळेत जातो आणि आमच्या गावातली पण तीन चार कुत्री त्या बिबट्याने धरलेली आहेत तर याची प्रशासनाने दखल घ्यावी आपण पाहिल्याप्रमाणे वन अधिकारी वगैरे सर्व ग्रामस्थ मंडळ सरपंच आम्ही स्वतः पोलीस पाटील आम्ही तिथे जागेवर जाऊन पाणी केली तर अतिशय जवळचाच हा रस्ता लहान मुलांना जाण्याचा रस्ता आहे शेतावर येणारी लोकं त्यांचा कामधंदा करण्याचा हाच टायमिंग असतो त्याच टायमिंगमध्ये भर दिवसा दुपारी सकाळी दहा वाजता तो हल्ला झालेला आहे त्या हल्ल्यामध्ये त्या खोंडाचा जीव गेलेला आहे प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पंचनामा झालेला आहे पण असं भयभीत वातावरणामुळं शेतावर लोकांना जाण्यासाठी लोकं चिंतेत आहेत सगळी भयभीत झालेली आहेत त्यामुळे शासनाने याच्यावर चांगला ठोस निर्णय घेऊन एखादा पिंजरा किंवा कुठल्याही बंदोबस्त करावा अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे सर आज रोजी सरपंच साहेब यांचा सा फोन आल्यामुळे आम्ही तात्काळ इथं घटनास्थळी भेट दिली घटनास्थळी भेट दिल्याच्या नंतर जागेची पाहणी वगैरे केली तुम्ही आपले पत्रकार साहेब होते पाटील साहेब होते आणि तिथून लगेच मी ताबडतोब आमच्या साहेबाला फोन केलं साहेब बोलले की तात्काळ तिथं जाऊन आपलं हे करा पंचनामा वगैरे घटनास्थळी बघा पाहणी करा आणि तिथं जनजागृतीची आपली जर सूचना द्या लोकांना मागच आम्ही एक चार आठ दिवसापूर्वी रामदास पटारावरती तुमचा फोन आल्यावर आम्ही गेलो तिथं पण मिटिंग वगैरे घेतली बॉम्ब फटाके वगैरे त्यांना जनजागृतीशी सूचना वगैरे देऊन म्हणजे रात्रीच्या वेळेस एकटे वगैरे बाहेर पडू नका काय काम असलं तरच आपलं बाहेर वगैरे ही करा काय आपलं थोडस जरा लहान लेकराला वगैरे हे करा, करा। संध्याकाळी दिवस वळायला बाहेर येऊ देऊ नका तरी थोडस आपल्याला जरा सतर्क राहावं लागेल तरी आमच्या पद्धतीने आम्ही आता पंचनामा करून तात्काळ लगेच मी महाडला आमच्या साहेबाकडे देतो काय आपल्याकडून नुसकान भरपाई आपल्या शेतकऱ्याला आपण टिकवून देतो आमच्या मार्फत जनजागृती हो हो हो, हो नक्कीच